गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस उरले आहेत, अवघे दोन दिवस उरले आहेत. त्याच अनुषंगाने आज बरेच आगमन सोहळे पार पडत आहेत. आज आपण मुंबईतील वरळीचा महाराजा या आगमन सोहळ्याला आलेलो आहोत. इथे आगमन सोहळ्यानिमित्त आपल्याला पाहायला मिळते भव्य अशी बाप्पाची मूर्ती आहे, आकर्षक अशी मूर्ती बाप्पाची पाहायला मिळते आणि बाप्पाचं लक्ष भाविकांवर आहे असं या मूर्तीतून स्पष्ट पाहायला मिळतंय. याच मूर्तीच्या शेजारी जर पाहायला मिळतं मिळाला तर आपल्याला आपण पाहतोय महादेवांचं रूप घेतलेला एक लहानगा मुलगा देखील इथे पाहायला मिळतोय. एकशे तीन वर्ष पूर्ण झालेली अशी हे मंडळ आहे वरळीचा महाराजा. आता याच संदर्भात आपण याच्याच या मंडळाच्या कार्याध्यक्षांशी बोलणार आहोत. एकशे तीन वर्ष झालेली आहेत, कसा प्रवास होता, काय एकंदरीत सांगाल, बाप्पाचं आगमन होतंय आज?
गणेश सेवा मंडळ अर्थात वरळीचा महाराजा याची जरी एकशे तीन वर्ष पदार्पण करत असतो, आम्ही शंभरी मागच्या दोन वर्षापूर्वी मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा केली, परंतु ह्या तीन एकशे तीन वाटचालीस अनेकांचे त्याग आहेत, अनेकांच्या उत्सव मंडळात योगदान आहे आणि एकशे तीन वर्ष ही, ही अनेक उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आजपर्यंत इथपर्यंत आणलेला हा मोठा उत्सव झाला. हा दिवसेंदिवस वाढली वाढत चालला आहे आणि खास करून याचं वैशिष्ट्य आता वरळीतला भक्ताला हाकेला धावणारे, नवसाला पावणारा असा गणपती प्रसिद्धी झालेली आहे आणि या गणपतीची वरळीतील तमाम नागरिक वाट पाहत असतात, त्याच्या आगमनाची वाट पाहत असतात. आज आपण वा आगमन पण पा पाहता किती भव्य स्वरूपात आहे. या भव्य स्वरूपात विसर्जन मिरवणूक पण फार भव्य स्वरूपात असते आणि वरळीत हा गणपती गेल्यानंतर जो तो आपला नवस किंवा जे काही गाऱ्हाणे असेल ते पूर्ण करते आणि नंतरच घरी जाते, अशी याची ख्याती आहे. आणि आम्ही ही तिसरी पिढी आहोत, आमची ही तिसरी पिढी या गणेशोत्सव मंडळ साजरा करत असताना हे मंडळाचे सरचिटणीस आहेत, आमच्या मंडळाचे सल्लागार आशिष चेंबूरकर आहेत आणि मी स्वतः कार्याध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आमची तिसरी पिढी आहे आणि याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, कारण आमची पण भक्ती या गणरायाकडे विलीन झालेली आहे. त्यामुळे हा उत्सव दिवसेंदिवस वाढत चालला आहे, नवीन पिढी वाढत चालली आहे, नवीन पिढी हा आपल्या कल्पना घेऊन पुढे जाते आहे. नवीन पिढीच्या माध्यमातून उत्सव एकशे तीन उद्या एकशे पंचवीस वर्षात पदार्पण करेल.
नक्कीच आपण पाहिलं तर मंडळाचे ट्रस्टी देखील आहेत. आता भव्य असं स्वरूपाचं आगमन पार पडत आहे. आपण पाहतोय वरळीकर मोठ्या संख्येने वाट पाहत असतात या आगमन सोहळ्याची. वरळीचा महाराजा आता मंडपाच्या दिशेने चाललेला आहे, काय सांगाल?
नाही, एकशे तीन वर्षाची परंपरेला असलेला वरळीचा महाराज आहे की तुम्ही याची एक ख्याती बघितली असेल, शिस्तबद्ध पद्धतीने जाणारा वरळीचा महाराज आहे. याची आगमन आणि याचं विसर्जन शिस्त पद्धतीने या ठिकाणी होत असते. या ठिकाणी तुम्ही बघाल की इथे कोणीही धिंग धा धांगड धिंगाणा, दारू पिऊन की काय अशा कुठल्याही वस्तूपेक्षा हा मानाचा गणपती हा वरळीतला, म्हणून हा मानाचाच एकशे तीन दिव वर्ष हा मानाचाच या ठिकाणी राहिलेल राहिले. आपण या ठिकाणी स्वरूप बघतो या महाग महाराजाचं काय अशा परिस्थितीमध्ये, म्हणजे एक एक या इमारतीमध्ये राहणारा एक एक नागरिक या आगमनाला या ठिकाणी उतरत असतो, विसर्जनाला या ठिकाणी येत असतो. असा हा वरळीचा महाराजा आहे. नवसाला पावणारा हा वरळीचा महाराजा आहे. अनेक या ठिकाणी सेलिब्रिटीज या महाराजाला दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. आपण बुधवारपासून हे बघाल.
आपण पाहिलं तर मोठ्या उत्साहात आता हा आगमन सोहळा पार पडतोय. काय सांगाल याबद्दल? एकशे तीन वर्षाची परंपरा आहे.
एकशे तीन वर्षाची परंपरा आहे. आम्ही ह्या मंडळाचे.
नक्कीच आपण पाहिलं तर हा खरं तर वरळीचा महाराजा एकशे तिसरं वर्ष असलं तरी एकदम थाटामाटामध्ये या वरळीच्या महाराजाचा हा आगमन सोहळा पार पडतोय. खरं तर भाविक जे आहेत, गणेश भक्त आतुर झालेले असतात, आपल्या गणरायाची वाट बघत असतात आणि आज तोच क्षण आहे हा की आजच्या दिवशी आगमन सोहळा पार पडतोय आणि अवघ्या दोन दिवसातच गणेश चतुर्थी देखील येते आणि त्याच दिवशी बाप्पाची पूजा अर्चना मोठ्या संख्येने होत असते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह स्नेहा जाधव, news eighteen lokmat, Worli.